सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका महिलेच्या साडीचा पदर दुचाकीमध्ये अडकला. भर रस्त्यात सर्व झालं, महिला घाबरली गेली आणि त्यानंतर पुढे जे काही घडलं मात्र ते अनपेक्षित होतं. कारण पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू शकता की एक जोडपे दुचाकीवरून जात आहे, तेवढ्यात महिलेच्या साडीचा पदर चाकामध्ये अडकतो. सुदैवाने महिलेच्या ही गोष्ट लक्षात येते आणि ती लगेच गाडी थांबवण्यास सांगते. महिलेचा पती दुचाकीच्या चाकात अडकलेला पदर काढण्याचा प्रयत्न करतो, पण तो पटकन निघत नाही. महिला भर रस्त्यात तिचा पदर पकडून उभी असते. ती अत्यंत घाबरलेली असते. तेवढ्यात तिथे झाडून काढणारा सफाई कर्मचारी महिलेच्या मदतीला येतो. सुरुवातीला तो चाकातून साडी काढण्याचा प्रयत्न करतो, त्यानंतर लगेचच स्वतःचा शर्ट काढून महिलेला देतो. महिलेच्या खांद्यावर शर्ट टाकून तो तिच्या नवऱ्याला मदत करतो. थोड्या वेळाने साडीचा पदर चाकातून निघतो. त्यानंतर महिला त्या सफाई कर्मचाऱ्याचा शर्ट परत करते आणि जोडपे त्याच्या मदतीसाठी त्या काकांचे आभार व्यक्त करतात. लोक सफाई कर्मचाऱ्याच्या माणुसकीचं कौतुक करत आहेत. संकटात सापडलेल्या लोकांची अशी मदत करावी हेच हा व्हिडिओ सांगत आहे. व्हिडिओवर अनेक लोकांनी comment करत प्रतिक्रिया केल्या आहेत. एकानं लिहिलंय, काका किती चांगले आहेत.